अहो, लोकशाही मानणाऱ्या कोणत्याही देशामध्ये अठ्ठ्याण्णव टक्के मतं हा वास्तविक जनादेश असू शकत नाही हो. मित्र हो, निवडणुकीतली हेराफेरी आणि मतांची चोरी हे सगळं असं काही बरंच काही घडल्याचा आरोप आपल्या देशात होत आहे. विरोधकांच्या बरोबर सर्वसामान्य नागरिक सुद्धा या ज्या झालेल्या आहेत ना निवडणुका, या निवडणुकीवर अजूनही विश्वास ठेवायला तयार नाही. बघा, पुराव्यासह अनेक आरोप निवडणूक आयोगावर होत आहेत. पुरावे निवडणूक आयोगाच्या दारात नेऊन टाकले जात आहेत. महाराष्ट्रात झालेल्या विधानसभा निवडणुकीत महायुतीला ऐतिहासिक पण बहुसंख्य लोकांना न पटणारं बहुमत मिळालं आहे. प्रत्यक्षात जनतेमधून महायुतीला तीव्र विरोध, प्रचंड विरोध, कडक विरोध असं सगळं काही असताना किंवा जनतेचा रोष स्पष्टपणे दिसत असताना सुद्धा निवडणुकीचा निकाल मात्र जनतेच्या अपेक्षेच्या विरोधात, जनतेच्या मताच्या विरोधामध्ये गेला आणि मतांची चोरी करून महायुतीचं सरकार सत्तेवर आलं, अशा प्रकारचे आरोप विरोधक करीत राहिले. विरोधकाचं काय घेऊन बसायचं, सर्वसामान्य माणसांनाही तसंच वाटतंय. नाही बसत अजूनही कोणाचा विश्वास. सामान्य माणूस सुद्धा निवडणूक आयोगावर अविश्वास व्यक्त करीत आहे. सत्तेत बसलेले मात्र सत्तेची फळं चाखत आहेत. मग ती सत्ता कशी मिळो, फळं तर मिळाली. जनतेच्या मनातला उद्रेक मात्र आता वाढत चाललेला आहे आणि हा उद्रेक कुठेपर्यंत जाऊ शकतो याचं एक मोठं उदाहरण आता समोर आलेलं आहे. निवडणुकीवर आणि लोकांच्या मतावरच जर सत्ताधारी पक्षाने आक्रमण केलं तर लोक फार काळ हे सहन करू शकत नाहीत. त्याचा उद्रेक एके दिवशी होतो आणि अशाच असहाय्यतेतून उसळलेल्या हिंसाचारात तब्बल सातशे नागरिकांचा गोळीबारात बळी गेला आहे. टांझानियात एका बाजूला सत्ताधाऱ्यांचा वेगळा विजयाचा जल्लोष सुरू आहे. सत्ताधाऱ्याच्या विजयाचे फटाके फुटत असताना दुसरीकडे नागरिकांवर गोळीबार सुरू झालेत, त्याचे आवाज वाजत आहेत. या गोळीबारामध्ये आतापर्यंत सातशे लोकांचे जीव गेले. राष्ट्रपती सामिया सुलुहू हसन यांनी सार्वत्रिक निवडणुकीमध्ये बघा तब्बल अठ्ठ्याण्णव टक्के मतं मिळवत विजय मिळवला. निवडणूक आयोगाने दिलेल्या माहितीनुसार या आठवड्यामध्ये झालेल्या तीन पूर्णांक दोन कोटी मतदानापैकी जवळपास सगळीच्या सगळी मतं हसन यांच्या बाजूने पडली. त्यामुळं हसन यांना आणखी एक कार्यकाळ मिळाला. पण हसन यांचा विजय इतका मोठा की त्यावरूनच वाद निर्माण झाला. संपूर्ण संपूर्ण निवडणूक यंत्रणा किंवा निवडणूक सगळी वादग्रस्त ठरलेली आहे. देशात हिंसाचार उफाळला. अहो, लोकशाही मानणाऱ्या कोणत्याही देशामध्ये अठ्ठ्याण्णव टक्के मतं हा वास्तविक जनादेश असू शकत नाही हो. आणि तेच तर म्हणणं आहे तिथल्या नागरिकांचं. आंतरराष्ट्रीय पर्यवेक्षकांनी निवडणुकीच्या पारदर्शकतेवर सुद्धा सवाल उपस्थित केले आहेत.
आणि मग बघा, आपल्याकडे जवळपास तशीच परिस्थिती आहे. टांझानियाची जी परिस्थिती निर्माण झालेली आहे ती आपल्या देशात अशा पद्धतीची परिस्थिती भविष्यात सुद्धा निर्माण होऊ नये अशी आपण आशा करूया. कारण तिथं जे घडलं तेच आपल्या भारतात घडलं, तेच आपल्या महाराष्ट्रात घडतंय. विश्वास न मिळ वाटावा किंवा विश्वास न बसावा एवढ्या मोठ्या प्रमाणाचं हे बहुमत किंवा एवढी मोठी मतं एका बाजूला झुकतात, हे व्यावहारिकदृष्ट्या कोणालाही मान्य नाही, पटत नाही. आणि म्हणून तर लोकसभा विधानसभा निवडणूक झाल्यापासून भारतामध्ये आणि महाराष्ट्रामध्ये निवडणूक आयोगाच्या विरोधात आणि पर्यायानं सत्ताधाऱ्याच्याही विरोधामध्ये जनमताचा सगळा सूर आहे. लोकांना नाही विश्वास बसत, लोकांना अजूनही नाही पटत की महाराष्ट्रामध्ये लोकांनी निवडून दिलेलं हे महायुतीचं सरकार आहे. लोक संतापतात, खाजगीत काय बोलतात, रस्त्यावर काय बोलतात, चौकात काय बोलतात, पान टपरीवर उभा राहून सुद्धा काय बोलतात हे तुम्ही आम्ही रोज ऐकत असतो. टांझानियात अशाच उद्रेकातून, अशाच नाराजीतून, अशाच संतापातून ही परिस्थिती निर्माण झाली, हिंसाचार उसळला आणि तिथल्या निरपराध अशा सातशे लोकांचा, तेही आतापर्यंत सातशे लोकांचा बळी गेला, सत्ता यांना मिळाली. अहो, अठ्ठ्याण्णव टक्के मतं एका बाजूला जाऊ शकतात असं कधी घडल किंवा घडलं असलं तरी हे लोकांना पटण्यासारखं आहे का? म्हणूनच निवडणूक आयोगावर त्यांच्या किंवा एकूण निवडणूक यंत्रणेवर शंका आहे, संशय आहे. आणि त्याचं फळ असं झालं की तिथला नागरिक पेटून उठला, हिंसाचार सुरू झाला आणि शेवटी काय, सरकारने त्याच लोकांवर गोळ्या चालवल्या. आपल्याकडे सुद्धा अशाच उद्रेकाची परिस्थिती सध्या आतमध्ये लोकांच्या खदखदत आहे. ही परिस्थिती बाहेर येऊन अशी आपल्याकडे तरी काही घटना घडू नये एवढीच अपेक्षा आपण करूया. धन्यवाद, पुन्हा भेटू. नमस्कार.